नमस्कार महाराष्ट्र माझा, आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. गोगापूर विद्यालयात हिवाळी क्रीडा स्पर्धा उत्साहात संपन्न. सविस्तर बातमी अशी, विद्यार्थ्यांचा अध्ययन अध्यापनासोबत विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी तसेच शाळेबद्दल रुची वाढून उपस्थिती वाढावी या उद्देशाने माध्यमिक विद्यालय गोगापूर येथे शालेय हिवाळी क्रीडा स्पर्धेची सुरुवात करण्यात आली. या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवल्याचे पाहण्यास मिळाले. मुख्याध्यापिका विजी पाटील मॅडम यांनी मशाल पेटवून शालेय हिवाळी क्रीडा स्पर्धेची सुरुवात केली. प्रारंभी विद्यार्थ्यांच्या पथकाने या ठिकाणी आपल्याला संचलन केल्याचे दिसते. त्यानंतर शंभर मीटर धावण्याची स्पर्धा घेण्यात आली. यात विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. प्रत्येकी प्रथम क्रमांकाचा खेळाडूंची निवड करण्यात आलेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिके देऊन त्यांचा गौरव करण्याचे नियोजन केले गेले. यावेळेस शाळेचे शिक्षक यांनी कार्यक्रमाचे आणि स्पर्धांचे पंच म्हणून काम केले. यास पी यू पाटील यांनी पंच म्हणून काम केलं. तसेच या स्पर्धा मेहंदी मेहंदी काढणे, लिंबू चंपा, गोणपाट, गोणपाट उड्या, खो खो, कबड्डी, संगीत खुर्ची, क्रिकेट आदी लोकप्रिय खेळांचं नियोजन या ठिकाणी करण्यात आले होते. या स्पर्धा घेऊन क्रीडा सप्ताहाचा आनंद बाजार भरून सांगता करण्याचे नियोजन करण्यात आले होते. यासाठी शाळेतील सर्व शिक्षक परिश्रम घेतले. गोगापूर विद्यालयामध्ये दरवर्षी विविध प्रकारच्या स्पर्धा या ठरल्याप्रमाणे घेतल्या जातात. यामध्ये विद्यार्थी हे खूप आनंदाने सहभाग नोंदवतात, आनंदाने खेळ खेळतात आणि विजेत्या विद्यार्थ्यांचं कौतुक करताना सर्व शिक्षक तसेच पालकवर्ग आणि विद्यार्थी देखील या ठिकाणी दिसून येतात. खेळाची भावना, सांघिकता, निर्णय क्षमता आदी गुणांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी शाळा महाविद्यालय आपली जबाबदारी पार पाडत असल्याचे आपले पाहण्यास मिळते. विविध प्रकारचे खेळ विद्यार्थ्यांना जीवनकला शिकवतात आणि यातूनच विद्यार्थी घडत जातात. आपण प्रत्यक्षरित्या या ठिकाणी महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांनी कसा सहभाग घेतला आहे हे पाहत आहात. ही प्रत्येक गोष्ट ही विद्यार्थ्यांना शि शिकता यावी यासाठी कठोर मेहनत घेणारे शिक्षक वर्ग या ठिकाणी आपल्याला पाहण्यास मिळतात. स्वतःहून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध प्रकारचे उपक्रम राबवत असल्याचेही आपल्या निदर्शनास येते. तसेच जिंकलेल्या विद्यार्थ्यांचं कौतुक करताना विद्यार्थी खूप उत्साहित झाल्याचं आपल्याला पाहण्यास वेळोवेळी मिळते. महाविद्यालयाच्या सर्व शिक्षकांनी घेतलेली ही मेहनत.